कार्यक्रम होणार आहे, तरी आपण आपली वाहने
होणार आहे, तरी आपण आपली वाहने जागेवरच थांबवावे. तसेच सुप्रभात सर्व वरणगावकरांना व समस्त
बांधवांनी आपण जिथे आहात तिथेच कृपया थांबावे आणि आता होणाऱ्या सामूहिक राष्ट्रगीतामध्ये सहभागी होऊन आपल्या तिरंग्याला मानवंदना देऊया.
वस्त्रोद्योग मंत्री माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांचं वरणगाव तिरंगा सर्कल येथे आगमन झालं. त्यांच्या विजयाचा जल्लोष आणि या उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांना मंत्रिपद मिळालं आणि गुलाबराव पाटील साहेब जिल्ह्याचे नेते त्यांना ग्रामविकास पाणी पुरवठा मंत्रिपद मिळालं. याचा जल्लोष भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यकर्त्यांच्या वतीनं इथे करण्यात आला. मी माननीय नामदार संजय भाऊ सावकारे यांना पुढील वाटचालीसाठी आम्ही सर्वांनी इथे शुभेच्छा दिल्या. त्यांना मागणी केली की वरणगाव हा आता तालुका झाला पाहिजे. आमच्या वरणगाव शहरामध्ये तहसीलचं कार्यालय इथे आलं पाहिजे. आमच्या वरणगाव शहरामध्ये 80 कोटीची भूमिगत भुयारी गटर योजना त्या माध्यमातून इथे लागू करा. त्यानंतर आमच्या वरणगाव जे आहे आपल्या जुनी इमारत आहे, त्या इमारतमध्ये प्रभाग कार्यालय त्या माध्यमातून सुरू केला. या वरणगाव शहरात त्या जुन्या इमारतीमध्ये सिटी सर्वेचं ऑफिस, खरेदी विक्रीचं ऑफिस हे त्या माध्यमातून सुरू झालं पाहिजे. या वरणगाव शहराला तालुक्याचा दर्जा देऊन वरणगावला MIDC त्या माध्यमातून निर्माण करा आणि पहिला उद्योग या वरणगाव शहर आणि परिसरातील तरुणांच्या हाताला काम मिळावं याच्यासाठी पहिला उद्योग या वरणगाव शहरात MIDC उभी करून इथे उद्योग त्या माध्यमातून सुरू करा, एक फॅक्टरी सुरू करा. त्यावेळेस या खऱ्या अर्थानं आपण या युवकांना त्या माध्यमातून न्याय त्या माध्यमातून देऊ. त्याकरता संजय भाऊ करतील आम्हाला आशा आहे. गिरीश भाऊ त्यांच्याबरोबर आहे, गुलाबराव पाटील साहेब त्यांच्यासोबत आहे. आज भारतीय जनता पार्टी, शिवसेना, संपूर्ण रिपाई महायुती, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते इथे उपस्थित होते. त्यांचं मी मनापासून इथे आभार मानतो. आपण सर्व एक मिळून या वरणगाव शहराचा आपल्याला विकास करायचा आहे. या वरणगाव शहरात मी एकच म्हणणार आहे, एकच निर्धार, वरणगावचा विकास. एकच निर्धार, एकच निर्धार, एकच निर्धार, एकच निर्धार. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, संजू भाऊ सावकारे तुम आगे बढ़ो, गुलाबरावजी पाटील साहेब तुम आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टी महायुतीचा.